पंच्याऐंशी वर्षीय आईचा वाढदिवस वृद्धाश्रमात साजरा, निराधारांच्या सेवेकरिता आर्थिक मदत केली दान. चिखली येथील शकुंतलाबाई प्रभाकर कासारे, माजी मुख्याध्यापिका यांनी वयाचे पंच्याऐंशी वर्ष आज पूर्ण केले. आईच्या वाढदिवसानिमित्त कासारे परिवाराने समाजापुढे आदर्श ठेवत भोकर येथील तुकाराम वृद्धाश्रमातील वृद्धांच्या सेवेकरिता पाच हजार रुपये देणगी देऊन तेथील वृद्धांना फळ फरसाण वाटप केले. आजच्या कलियुगात आपल्या जन्मदात्यांचा सांभाळ करणे तर सोडा, पण त्यांची साधी विचारपूस सुद्धा करायला वेळ नाही. लग्न झाले की एका घराचे दोन दरवाजे होतात. अशा परिस्थितीत ते वयोवृद्ध स्वकष्ट करतात तर काही नाईलाजास्तव वृद्धाश्रमात आश्रय घेतात. त्याला चिखलीचे कासारे कुटुंब हे अपवाद म्हणावे लागेल. कारण मुलगा राजेंद्र कासारे हे आपल्या आईची पूर्णवेळ सेवा करीत आहे, तर सून संगीता कासारे ह्या तलाठी या पदावर नोकरीस असूनसुद्धा नोकरीचा गर्व न करता आपल्या सासूबाई वयोवृद्ध असताना त्यांची आपल्या आईप्रमाणे सर्व जबाबदारी सांभाळून समाजात एक आदर्श निर्माण केला आहे. त्यांच्या या कार्यासाठी तुकाराम आश्रय वृद्धाश्रमाचे संचालक प्रशांत डोंगरदिवे, संचालिका रुपाली डोंगरदिवे, प्रियंका वानखडे यांच्यासह वृद्धाश्रमातील वृद्ध व सुलोचना महिला आश्रम महिला यांनी आभार व्यक्त केले आहे. सुधीर भंडारे, चिखली तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
ऋणानुबंध समाज विकास संस्था चिखलीद्वारा संचालित तुकाराम आश्रय वृद्धाश्रम भोकर या ठिकाणी आज आमचे बंधू माननीय राजेंद्रजी कासारे यांनी आज आपली आई अ, शकुंतलाबाई कासारे यांचे आज यांना पंच्याऐंशी वर्ष पूर्ण होत आहेत, म्हणून त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी एक आईसारख्याच ज्या वयोवृद्ध आहेत की ज्या लोकांना अ, त्यांना त्यांची मुलंबाळं असून सुद्धा ते त्यांना सांभाळत नाहीत, अशा आईंसाठी सुद्धा त्यांनी आज एक सामाजिक बांधिलकी जोपासत आपल्या आईच्या वाढदिवसानिमित्त आज वृद्धाश्रमाला भेट दिली आहे. त्यासोबतच त्यांच्यासोबत आज सौ संगीताताई कासारे या तलाठी आहेत, त्या त्या त्यांच्यासोबत आलेले आहेत. त्यांचे चिरंजीवसुद्धा त्यांच्यासोबत या वृद्धाश्रमाला आदित्य कासारे हे त्यांना अ, वृद्धाश्रमाला भेट देण्यासाठी आलेत. या निमित्तानं आईच्या वाढदिवसानिमित्त या वृद्धांना काहीतरी सदिच्छा भेट व्हावी आणि त्या निराधारांना आपल्या वतीनं छोटासा अ, काहीतरी आधार व्हावा या आधाराच्या उद्देशाने त्यांनी आज या वृद्धाश्रमातील वृद्धांना फळं आणि फराळाचं त्यांनी अ, वाटप करण्यासाठी आलेले आहेत. त्यासोबतच या वृद्धाश्रमाला त्यांनी आज अ, पाच हजार रुपये देणगी या निराधारांच्या अ, आरोग्याच्या देखभालीकरिता त्यांच्याकडून आज पाच हजार रुपये देणगी मिळालेली आहे, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद देतो आणि आभार.